नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण शिक्षक दिनानिमित्त एकदम छोटेसे छोट्या मुलांच्यासाठी उपयुक्त असे मराठी भाषण घेऊन आलो आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आदरणीय शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज शिक्षक दिन आहे. या निमित्ताने मी माझ्या भावना व्यक्त करण्यासाठी उभा आहे किंवा उभी आहे. शिक्षक म्हणजे समाजाचा आधारस्तंभ. ते केवळ ज्ञान देत नाहीत तर विद्यार्थ्यांना योग्य मार्ग दाखवतात, त्यांना घडवतात. आपल्या जीवनात शिक्षकांचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. ते आपल्याला फक्त पुस्तकी ज्ञानच देत नाहीत तर जीवनातील कठीण प्रसंगांना कसे सामोरे जायचे हे देखील शिकवतात. शिक्षक म्हणजे ज्ञानाचे भांडार आणि मार्गदर्शनाचे प्रतीक. ते विद्यार्थ्यांमध्ये चांगले गुण निर्माण करतात. एक चांगला शिक्षक विद्यार्थ्यांच्या मनात नेहमी घर करून राहतो. त्यांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचे असते. आज या खास दिवशी मी माझ्या सर्व शिक्षकांचे आभार मानतो. त्यांनी मला घडवण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. त्यांचे मार्गदर्शन आणि प्रेम नेहमी माझ्यासोबत असेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. आज आपण मराठी भाषण शिक्षक दिनानिमित्त पाहिलेले आहे छोटेसे असे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.